माझ्या आयुष्यात तुझं असणं खूप महत्त्वाचं आहे असं आपण समोरच्या प्रेम करणाऱ्या व्यक्तीला बोलून जातो, पण पण का आवश्यक आहे हे त्याला माहीतच नसतं. प्रेम व्यक्त करण्यासाठी समोरच्या व्यक्तीचा आदर करणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. आपण जेव्हा आपल्या पार्टनरच्या विचारांचा किंवा त्याच्या कामाचा आदर करतो तेव्हा तो आदर शब्दामधून व्यक्त करावा. माझ्या आयुष्यात तुझं असणं खूप महत्त्वाचं आहे हे शब्द आपल्या पार्टनरला त्याच्या आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे जाणीव करून देतात मित्रांनो. तुझ्या स्वप्नामध्ये मी तुझ्यासोबत आहे. प्रेम ही अशी भावना आहे ज्यात आपण पार्टनरच्या गरजा किंवा इच्छांची जाणीव असणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तुझ्या स्वप्नामध्ये मी तुझ्यासोबत आहे हे शब्द आपल्या पार्टनरच्या स्वप्नामध्ये किंवा त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही समर्थक दाखवता. त्याची स्वप्न केवळ तुमच्यापुरती नाहीत आणि त्याच्यापुरतीही नसतात, मर्यादित नाहीत, तर तुम्ही देखील त्याच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी आहात ही भावना त्यांना आत्मविश्वास देऊ शकते मित्रांनो. माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे आपण असं बोलून जातो मित्रांनो. प्रेम म्हणजे आपल्या पार्टनरला मानसिकदृष्ट्या आधार देणं, त्यांच्यातील स्वाभिमान किंवा आत्मविश्वास वाढवणं, त्यांच्या कार्यशक्तीला समर्थन देणं. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो तेव्हा आनंदात सहभागी होणारच मित्रांनो, कठीण काळात सहभागी होणारच. म्हणूनच मित्रांनो ही कविता बनवलेली कविता तुम्हाला कशाप्रमाणे आवडते सांगायला फक्त विसरू नका. सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी प्रदीप पाटील नवीन कविता सादर करत आहे तुझ्या मिठीत. ही कविता मित्रांनो प्रेमावरती आहे आणि कविता तुम्हाला कशाप्रमाणे आवडली सांगायला फक्त विसरू नका. का वाटतं मनास माझ्या, का वाटतं मनास माझ्या एकदा भेटावं तुला पुन्हा, एकदा भेटावं तुला पुन्हा, मिठीत तुला घेऊन करावा, मिठीत तुला घेऊन करावा पुन्हा प्रेमातला तो गोड गुन्हा, पुन्हा प्रेमातला तो गोड गुन्हा. स्पंदने वाढतात माझी, स्पंदने वाढतात माझी, तू मिठीत घेतल्यावर, तू मिठीत घेतल्यावर मीही देहभान विसरतो, मीही देहभान विसरतो तुझा गुलाबी स्पर्श झाल्यावर, तुझा गुलाबी स्पर्श झाल्यावर. तुझ्या कवेत शिरताना, तुझ्या कवेत शिरताना श्वासांचा थरथरता गोंधळ उडतो, थरथरता गोंधळ उडतो. स्पर्श अलवार तुझ्या मिठींचा, स्पर्श अलवार तुझ्या मिठींचा स्वर्गी मज घेऊन जातो, स्वर्गी मज घेऊन जातो. धुंद तुझ्या प्रेमाची नशा, धुंद तुझ्या प्रेमाची नशा घायाळ करते ग मला, घायाळ करते ग मला, घेऊन कवेत तृप्त कर, घेऊन कवेत तृप्त कर तुझ्यात गुंतलेल्या या देहाला, तुझ्यात गुंतलेल्या या देहाला. तुझ्या मिठीत प्रेमभावनांचे, तुझ्या मिठीत प्रेमभावनांचे मधुर असे स्पंदन आहे, मधुर असे स्पंदन आहे. आतुर तुझ्या भेटीसाठी, आतुर तुझ्या भेटीसाठी स्वाच्छंद तुझा चंदन आहे, स्वाच्छंद तुझा चंदन आहे. तर मित्रांनो कविता कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.